जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता बघा वाजले 8. तर आज दत्त जयंती आहे, तर लवकर लवकर दुकानातून घरी बघा. तर इकडे बघा आई काय करायला लागली, मस्त थंडी सुटली, स्वेटर बिटर घालून बसले बघा आई. काय करायला लागली, कुठली शेंगा इथे? दिवाळी शेंगा बघा नीट करायला लागली आई इथं. हे बघा, तर सकाळी महादेवच्या मंदिरात गेलो, तिथे दत्त महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. तर म्हणलं आता इथं नितूच्या घरी पण आहे दत्त महाराजांचं वटवृक्ष, तर तिथे जाऊन दर्शन घ्यायचं आता. इकडे बघा सोनाली किचनमध्ये काय करायला लागली बाई. इकडे बघा कुंडा ते म्हणून ठेवले इकडे मस्त बघा. आता चपाती काय करायला का? आणि मी काय विचारतोय, चपाती करणार की आता काय करणार अजून? तर कसं बघते मित्रांनो बघा इकडे कसं बघ ना इकडे नकटे.
आता चपाती नाही ते ह्याच्या भाकरी करू का?
<laughs> चल मग बरोबर आहे ना, त्यात काय.
विचारते काय.
तर तू जाणार देवाला?
जाऊन या तुम्ही, मी आले जाऊन.
तर चला मित्रांनो, आई आणि सोनाली दोघे जाऊन आले, आता मी जातो दर्शनाला. चला मग. तर सर्व हो, आणि सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला मित्रांनो, आणि दत्त महाराज सगळ्यांना नवीन येत्या नवीन वर्षात सगळ्यांना खूप हे करावं आणि भरभराटीचं हा वर्ष, तर हेच प्रार्थना करू देवाला आपण. चला. तर जवळचं घर आहे ते बघा, तुम्हाला दाखवतो. मस्त घर सजवलेत लाइटिंग बिटिंग लावून. मग मामा काय चाललंय?
चाललंय बघा.
चालू आहे. तर हे बघा मित्रांनो, घर आलं आणि तुझं लाइटिंग लावलेलं. चला मग आत. ए काय चाललंय सगळ्यांचं गोंधळ हा? तर चला मित्रांनो बघा इथं. ओ शिंदे भाऊ काय चाललंय? हे बघा शिंदे सरकार. ए इकडे तू इकडे हाय कर, चल हाय कर. हे बघा शिंदे सरकार आमचे बाचा आमचा. त्या जस्विता ओळखतो, जस्विता सगळेजण. हे छोटी चकोली म्हणतो मी, चकोली चकोली. आणि हा बघा जीत मस्त फोन कसं दिसतोय. आणि इकडे बघा हे आहे आमची ताई साहेब. काय चाललंय?
आम्ही दुपारी चला.
हा का?
बाबू गोळ्या खालची कुणाला तरी मामा सोडून काय
नाही रे मामा, तुला घालून दे रे मामा म्हणा.
पोरगी मीच देणार तर परत मला
आणि नको तुझं थोडं करून घेऊ, घर कोण सांभाळायचं आमचं आहे की नाही? ताईचं काय आता हळूहळू
काय नसतं. इकडे बघा मामी पण आहे तिकडे. मामी हो, इकडे बघा मामी. हाय करा, हात हात करा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
तर सगळ्यांना रामकृष्ण हरी मित्रांनो.
मामा पण काय म्हणते?
तर तुम्हाला दाखवतो बघा दत्त महाराज मंदिर. इकडे बघा मित्रांनो, दत्त महाराज मंदिर इकडे असं पूजा केलेली आहेत आज. इकडे बघा श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. इकडे मागं उमरं झाड मोठं होतं हे तर काढले. तर इकडे बघा नितू आणि आमचा बघा हा वाघोबा. ए वाघोबा, काय चाललंय? Smile smile. तर मित्रांनो हा आहे मोबाईल घेतो मित्रांनो या.
ते काय लेकरं समोर दोन आपले चार.
चालू झालं की. आपल्या गाण्याला उभं टाकता येईल गाण्याला उभं टाकू शकतो आपण.
तुमचा मोबाईल आहे हो?
हो.
ते किती भाव त्याला?
काय म्हणलं? हे 350.
त्याला किती? कुठं?
ऑनलाईन मीशोवर.
जास्त करून इकडंच ना.
हा, इथं जास्त.
क्लिक होत आहे.
हो.
इथंच राहायला मला माहितच नाही.
मी हा, नाही अजून एक 5-6 महिने झाले इथं.
झालं. 6 महिने झाले.
हा.
तर मित्रांनो बघा छानपैकी महाराजांचं दर्शन झालं. इकडे बघा आपलं तिरंगा हे आपलं भगवा झेंडा.
कितीला दे प्रसाद. हे घे सगळं आणि फिरो आपलं.
मस्त एकदम फ्रेश वाटतं बघा, एकदम प्रसन्न वातावरण आहे आता.
होय रे विकी,
हा मामी,
जाऊ का?
आपलं हे फिरो प्रचार कर.
कधी येतो बाळा?
हो ना, मग आता आपलं पैसा करायचं ना पूर्ण.
कधी येतो? घे काळजी घे, अभ्यास चांगला कर.
दाखवायला ते आता मामी.
बघ की काय काय त्यांचा महिमा त्यांचा काय चरित्र वाचताव, परत ह्याचं नवनाथ महाराजांचं वाचताव, सगळं वाचताव.
तुझे पप्पा म्हणाले आवाज. हा बोला. पप्पा तुझे लय भारी. हा लय जा गं बाई, कोण काय म्हणतंय मला सांगा. म्हणाले. नाही रे सुशील, जा रे बुवा, तुझ्या हात जोडते, कोण काय म्हणत नाही म्हणाल जा.
पण जरा कसं असं जरा सरकना.
तर मित्रांनो गुरुचरित्र म्हणजे भगवा गुरुचरित्र आहे, तर पूर्ण वाचते मामी.
पप्पाच त्याला त्याला कुणाच्या लक्षात येईल मला.
तर आता नीतू वाचतोय, तुम्ही वाचता रोज?
आई बस.
तुम्ही वाचता रोज?
काय रे मम्मी, तुझ्या त्या पुस्तकाचं नाव काय?
नवनाथ सार, नवनाथ सार तिथे लिहिले की नवनाथ सार.
नवनाथ सर, नवनाथ महाराजांचे असते सगळे कथा, त्यांची
हा, नवनाथांची कथा आहे.
त्यांनीच एक अवतार
गाथा. हो हो हो, त्यांचे अवतार.
ये बाबा ये, काळजी घे. मग सांगा लागलं काय तुला.
ये परत सावकाश जा.
बाई त्याचं काढा बघायला त्यांनी.
नाही, ह्याचं करायचंय मला पण लई टीव्हीला जास्त
वारा लय सुटलंय काय?
जायचं आहे.
तेच हो जास्त.
महिमा आहे याचा.
ऐक
मी तर आधीच आहे, आम्ही किती प्रयत्न केले.
युट्यूबला.
झाड तोडून
युट्यूबला.
हा.
जुम्माला पाठवतो.
तर मित्रांनो, आपले बघा इथे वाघमोडी मामा आहेत.
हे प्रसाद दे की. शांबाई.
इकडे बघा वाघोबा इकडे.
मोठी वहिनी, मोठी वहिनी.
चल मामा चल. इकडे बघ, समोर बघ, इकडे बघ समोर.
ये म्हणा की बाहेर.
हाय कर, हाय कर, हाय कर.
बाय. इकडे इकडे इकडे.
ए बाबा, माझ्या सुनाचं फोटो काढला नाही मोठ्या.
इकडे आहे तर मग आता वहिनी आता करू ना आता व्हिडिओ काय करतो.
हे काय काढला नाही तू? माझा लोक तुला भांडण.
तर मित्रांनो, देव काय भांडायचं नसतंय. बघा आमची मोठी वहिनी इकडे आहेत. अजून आमचं मोठं भाऊ आला नाही आहे कामावरून.
ए ए ए ना.
हा वहिनी, बरोबर का?
शंभर घे त्याला.
मामांचं काढ, मामांचं पण काढा.
शंभर घे गाई त्याला. कान त्याला इकडं.
मग अंगावर जाते.
तो बसत शांत आहे. काय झालं?
त्याने सारखं टाळा म्हणते.
तर मित्रांनो, या सगळ्यांना प्रसाद घ्या.
दोन टाळा टाळा म्हणते.
12 वाजेपर्यंत चाला म्हणून पाळणा. कोण जोड काढा ह्याच्या संग? ते पिंटू आणि नितू लेकरं.
स्टॉप.
सोनाली.
चल वाघोबा बोल. हा बोल, दोन शब्द काय आहे? तर मित्रांनो, ऐका वाघोबा काय बोलतोय. बोला. हा धरतो धरतो. हा बोल.
आई म्हण, आई आई.
जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. हा मोबाईल हलवतो जास्त, लोकांना काय दिसणार मग मोबाईल हलले की. हं? तर मित्रांनो, असा बघा शांत बसत नाही तो, चंचल आहे, खूप चंचल. कसं आहे वाघोबा? हा
साधे.
तर बघा आमचा नितू भाऊ कसा आहे मस्त पैकी बघा, केशरी कलरचा काय म्हणतो टावेल, गमजा, ठीक आहे गमजा. तर ज्याला मला काही जास्त माहिती नाही आहे तर समजून घ्या मित्रांनो सगळेजण.
आहे ना आणि ते माझ्या लेकीचं नाही ठरलं.
हा मग सगळ्याच घेतलंय घेतलंय.
हा.
हे बघा आमची वहिनी, मोठी वहिनी आहे बघा,
ये अण्णाची पोरगी.
अन्नाची पोरगी ना. तर चला मित्रांनो, दर्शनावर झाले मस्तपैकी. आमचा वाघोबा काय तो मस्तपैकी. चला बाय करा सगळ्यांना. चला येऊ का? चल वाघोबा, चल बाय कर सगळ्यांना. बाय.
तुम्ही आला गपच झाली तुम्ही.
हे तर मित्रांनो बघा, हा मित्राचा मुलगा बघा. चल हाय कर सबको, हाय कर, हाय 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 करे सर.
कोण आहे रे?
तर मित्रांनो बघा, आजी ना तो बसले दोघे जण. वागे खाना आपका.
खाएगा.
अय्यो अब्बा काय, अब्बा तेरे अब्बा काय
घूम गई.
बोल गे. तर मित्रांनो आता तर बोलते मस्त, बोबडं बोलते, भारी वाटते बोलायला.
अच्छा लगता उनके बात.
मम्मी क्या नहीं किया अभी तू? क्या खाया? और?
बोलना तो खाली बिर्याणी.
चप्पा, बिरयानी चप्पा करते बोलते.
<laughs> काय भी पूछ तू, बिरयानी चप्पा कभी बिरयानी चप्पा क्या?
हमारे दादी टाइम में जाते थे ना, तो हम भी बोलते थे, क्या करते हो, खीर का एक है बोलते थे बचपन में. चुप क्या भी है.
हाँ, इन्हें होता है कि बोलता बिर्याणी चप्पा.
चल आ रहा है फिर, चल मामी बुला रही तेरे को, चल चाची, चल चल.
चाची बुला रही.
नको फिर मैं जाऊँ घर को. चलो बाय बाय, गुड नाइट.
गुड नाइट देखे क्या?
हाँ, गुड नाईट. तर चला मित्रांनो, मस्तपैकी आता सोनाली स्वयंपाक केली असणार, म्हणजे जेवण करायचं मस्तपैकी आता.